India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. हिंदू तसेच सनातनी धर्मातील देशातच नव्हे तर संपूर्ण विश्वात अनेक देशांमध्ये भक्तिभावपूर्ण वातावरणात साजरा होणारा सण म्हणजे कृष्ण जन्माष्टमी अर्थात गोकुळाष्टमी. त्याच अनुषंगाने कृष्ण जन्माष्टमी निमित्त समाजसेविका सुषमा रसाळ यांच्या प्रमुख नेतृत्वात गत सहा वर्षांपासून सातत्यपूर्ण स्वरूपात दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात येत असून तीच परंपरा अखंडित राखत यावर्षी देखील निसर्गग्रीन संकुलात असंख्य युवक युवती तसेच लहानग्यांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत विशेषतः मोठ्या संख्येने माता भगिनींच्या सक्रिय सहभागातून कृष्ण जन्माष्टमी निमित्त दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात तसेच भक्तिभावपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त समाजसेविका सुषमा रसाळ यांच्या हस्ते भगवान श्रीकृष्णांचे विधिवत पूजन करीत सदर दहीहंडी उत्सवाचा औपचारिक श्री गणेश करण्यात आला. निसर्गग्रीन संकुलातील अनेक गोविंदा तसेच गोपिकांनी आपल्या माध्यमातून सादर केलेले नृत्याविष्कार, गायन तथा विविध कलागुणांच्या अनुषंगाने सादर केलेल्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमाच्या अनुषंगाने उपस्थित सर्वच रसिकांना मंत्रमुग्ध केले.
टेन्शन नहीं लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. टेन्शन नहीं लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. करायचा नाही आंधा, आला दहा फुलांचा गोविंदा.
कृष्ण जन्माष्टमी निमित्त निसर्ग ग्रीन संकुलातील अनेक गोविंदा तसेच गोपिकांनी सांस्कृतिक पद्धतीने मनोरे रचत निसर्ग ग्रीन संकुलातील अतिशय रंगीबेरंगी अशा पुष्पसुमने, फुगे तथा श्रीकृष्णाला आवडती अशी माखन तसेच दही भरलेली दहीहंडी फोडीत सदर दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात तसेच जल्लोषात संपन्न झाला. समाजसेविका सुषमा रसाळ यांच्या नेतृत्वात गत सहा वर्षांपासून निसर्ग ग्रीन संकुलात दहीहंडी उत्सव साजरा करण्यात येत असून शेकडो वर्षांपासून परंपरागत साजरा होणाऱ्या हिंदू सणांची व्याप्ती तसेच महत्व नवीन तरुण पिढीला ज्ञात व्हावे तसेच हिंदू संस्कृतीचे जतन तथा संवर्धन या अनुषंगाने हिंदू सण साजरे झालेच पाहिजेत ही भावना त्यांच्यामध्ये वाढीस लागून सदर अनेक उत्सवांच्या आयोजनाच्या माध्यमातून ती जोपासण्यात यावी याच महत्वपूर्ण उद्देशात सदर निसर्ग ग्रीन संकुलामध्ये दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात तसेच जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा करण्यात येत असल्याची प्रतिक्रिया समाजसेविका सुषमा रसाळ यांनी दिली. तसेच उपस्थित सर्वांना दहीहंडीच्या विशेष शुभेच्छा देताना भगवान श्रीकृष्ण सर्वांच्याच मनातील इच्छा, आकांक्षा, अपेक्षा पूर्ण करो अशा सदिच्छा देखील यावेळेस सदर दहीहंडी उत्सवाच्या प्रमुख प्रणेता तथा संकल्पिका समाजसेविका सुषमा रसाळ यांनी दिल्या. Bureau report, India Times News.